कविता 21वी, भोपळा. एक होता भोपळा, एक होता भोपळा, त्याला आला खोकला, त्याला आला खोकला. अहो अहो, त्याला आला खोकला. खोकून खोकून थकला, खोकून खोकून थकला, अन फटकन फुटला, अन फटकन फुटला. एक होता भोपळा, त्याला आला खोकला, त्याला आला खोकला. अहो अहो. भोपळ्याच्या बिया रानभर झाल्या, भोपळ्याच्या बिया रानभर झाल्या. पाऊस पडताच तरारून आल्या, न पाऊस पडताच तरारून आल्या. एक होता भोपळा, त्याला आला खोकला. अहो अहो, त्याला आला खोकला. भोपळ्याची वेल वाढतच गेले, भोपळ्याचे वेल वाढतच गेले. भोपळ्याच्या वेलांना मग भोपळे आले, भोपळ्याच्या वेलांना मग भोपळे आले. एक होता भोपळा, त्याला आला खोकला. अहो अहो. कोवळे कोवळे छान छान भोपळे, कोवळे कोवळे छान छान भोपळे, कोवळे कोवळे छान छान भोपळे. आजीने बाजारात नेऊन विकले, न आजीने बाजारात नेऊन विकले.